DNA news Nashik, शोध सत्याचा.
भाऊ, आलो आयुक्त कार्यालय, या डायरेक्ट दरवाजावर, दरवाजावर या, दरवाजावर. त्रास देत नाही. मी कोणाला काही त्रास देत नाही. मी कोणाला काही त्रास देत नाही. हो, बॅनर आमचे कामाचे बॅनर आहे. नाही, थांबा, थांबा, नाही, नाही.
खड्ड्यांच्या प्रश्नावर प्रहारचा ठिय्या आंदोलन. खड्डे भरा किंवा सूचना फलक लावा, प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलं आंदोलन. नाशिक शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्यानं वाहन चालक व नागरिकांचे अपघात होत आहेत. मृत्यू व गंभीर जखमी होण्याच्या घटनाही घडल्या. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज महापालिका आयुक्त कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलंय. आज दुपारी 3 वाजता महापालिकेच्या आयुक्त कार्यालयात हे आंदोलन झालं. यावेळी आयुक्त तसेच शहर अभियंता गैरहजर असल्याचं निदर्शनास आलं. मागील आठवड्यातच प्रहारकडून या संदर्भातील निवेदनं सादर करण्यात आली होती. मात्र बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केल्यामुळं प्रहारच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख दत्तू बोडके, जिल्हाध्यक्ष शरद शिंदे, शहर प्रमुख श्याम गोसावी, चिटणीस समाधान बागल, सिडको विभाग प्रमुख निवृत्ती धात्रक, सामाजिक कार्यकर्त्या शोभाताई काळे उपस्थित होत्या. कार्यकर्त्यांनी मागणी केली की डिसेंबर जानेवारीमध्ये खड्डे भरल्यानंतर अवघ्या 6 महिन्यात पुन्हा मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी तातडीनं विशेष चौकशी समिती नेमून दोषींवर कारवाई करावी. तसेच खड्डे बुजवणं शक्य नसेल तर महापालिकेनं इथे खड्डा आहे, वाहने बाजूने चालवा असे फलक लावावेत. प्रहारने आव्हान दिलं की नाशिक शहर खड्डेमुक्त करा आणि प्रहारकडून 1 लाख रुपयांचं बक्षीस मिळवा. तसेच दरवर्षी नागरिकांच्या करातून करोडो रुपये खर्च होऊनही परिस्थिती बदलत नसल्यानं एक वर्षासाठी कर माफी द्यावी. नागरिक स्वतः सामाजिक दायित्व म्हणून खड्डे बुजवतील, असंही प्रहारनं सांगितलंय. सध्या अधिवेशन सुरू आहे. आमदारांनी नाशिकमधील खड्ड्यांचा विषय सभागृहात मांडावा, असंही प्रहारने सुचवलंय. नाशिकमध्ये चार आमदार, खासदार, चार मंत्री, जिल्हाधिकारी, महसूल आयुक्त, न्यायमूर्ती, टीव्ही चॅनल प्रतिनिधी राहत असताना प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणलं. जर त्वरित उपाययोजना झाल्या नाहीत तर शहर अभियंत्याची पदावरून उचलबांगडी करावी व दोषी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं, अशी मागणी करत प्रहारने आपल्या आंदोलनाची सांगता केली.
आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक शहरातील जे प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि शोकांतिका आणि खेदाची बाब ही आहे, गेल्या 4-5 दिवसापूर्वी तुम्ही वर्तमानपत्रात बघितलं असेल तर ट्रॉफिक पोलीस जे आहेत ड्युटीवर ते स्वतः खड्डे भरताना दिसत आहेत. आयुक्त मॅडम जेव्हा रुजू झाल्या त्यावेळेस बी आम्ही निवेदन दिलं होतं डिसेंबर जानेवारी खड्डे बुजवण्याचं. ते म्हणतात आम्ही बुजवले, काही पैसे खर्च केले. ते खड्ड्यात गेले का शहर अभियंत्यांच्या घरात गेले ते त्यांनी चौकशी करावी. आम्ही डिसेंबरमध्ये ही मागणी केलेली होती. पुन्हा जे शहरात खड्डे पडलेले आहेत त्याला शहर अभियंत्यांना जबाबदार धरलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तसेच जे ठेकेदार निकृष्ट काम करतात, चुकीचं काम करतात, त्यांना काळ्या यादीत का टाकत नाही? मला सांगा, या शहरामध्ये 4 आमदार आहेत, 2 खासदार राहतात, न्यायाधीश स्वतः राहतात, कलेक्टर इथं राहतात, महसूल विभागीय आयुक्त इथं राहतात, मोठे मोठे अधिकारी आहेत, अनेक संपादक नाशिक शहरामध्ये राहतात, न्यूज चॅनलचे मोठे प्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटना आहेत. एखाद्या न्यायाधीशांना सुमोटो कारवाई करायला पाहिजे, आयुक्तांना याचा जाब विचारला पाहिजे का ह्या शहरातल्या खड्ड्याला जबाबदार कोण? कोणीच बोलायला तयार नाहीत. आमदारांचे तुम्ही अधिवेशनातले फोटो बघितले का आता सोशल मीडियावर कसे ॲक्शनमध्ये स्टाईलमध्ये चालतात? अहो, तुमच्या नाशिक शहराच्या खड्ड्याची परिस्थिती बघा, ती विधानसभेत अधिवेशनात मांडा. ती परिस्थिती सोडून आणि तुम्ही तुमचा तामझाम दाखवताय, हे लोकांना याची गरज नाही ना. तुम्ही तुमचे चेहरे आणि तुमचे कपडे सूटबूट नका दाखवू. शहरातल्या खड्ड्यांची परिस्थिती, त्याच्यामुळे होणारे अपघात, माणसं मरतात, ते सर्व तुम्ही अधिवेशनात दाखवलं पाहिजे. दुसरा विषय असा, 2017मध्ये याच महापालिकेमध्ये दिव्यांगांच्या मुद्द्यावर बच्चूभाऊ कडू आले होते आणि शेवटी या मुद्द्यावर तत्कालीन आयुक्त अभिषेक कृष्ण यांच्यावर हात उचलावा लागला होता. जेव्हा प्रसारमाध्यमांनाही कळालं तर प्रसारमाध्यमांना पण कळालं का नाही, चूक प्रशासनाची होती. 2017पर्यंत ज्या अपंगांचे 1 रुपया खर्च झालेला नव्हता, आज तुम्हाला सांगतो, ठासून सांगतो, 2025पर्यंत 150 कोटी रुपये नाशिक शहरातल्या दिव्यांगांना खर्च झालेले आहे. आणि ज्यावेळी बच्चूभाऊंनी हात उगारला, 2 वर्ष सजा झाली त्यांना या विषयावर. आणि त्यावेळेस या महापालिकेचे अधिकारी, तत्कालीन नगरसेवक बच्चूभाऊंच्या विरोधात एकवटले होते. आज तुम्ही काय एकवटत नाही या खड्ड्यांच्या विरोधात? नागरिक मरतायत, जखमी होत आहेत, तुम्हाला मतदान घ्यायचं आहे. माजी नगरसेवक शहरामध्ये राहतात, आमदार, अरे तुम्ही काय एकवटत नाही? अधिकारी का 1.5-1.5, 2-2 लाख रुपये पगार घेतात, तर तुम्हाला झोपा झोपा कशा येतात हे खड्डे बघून? नाहीतर त्यांनी उद्या आहे ना तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगावं, शहरात एक पण खड्डा शिल्लक नाही आहेत. आणि आत्ता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा त्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आवाहन करतो आहे, त्यांनी नाशिक शहर खड्डेमुक्त करावं आणि प्रहार जनशक्ती पक्षाकडून 1 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही द्यायला तयार आहोत. ही बाब तुम्ही आयुक्त यांच्या कानावर टाका, मुख्यमंत्र्याच्या कानावर टाका. आम्ही स्वतः 1 लाख रुपये बक्षीस देऊ. नाही तर जे खड्डे बुजवता येत नसेल तिथं सूचना फलक लावा का इथे खड्डा आहेत, बाजूने वाहन चालवा, अपघात होणार नाही. जर ते बी तुमच्याकडनं नागरिकांना करमुक्त करा. आम्ही सामाजिक दायित्व म्हणून आम्ही आमचे खड्डे बुजवून घेतो, द्या एक वर्षाची सूट करायची. कशाला तुम्हाला 18 करोड, 20 करोड, खड्ड्यामध्ये 50 करोड? अरे ठेकेदाराचे तुमचे झाले का सगळे? एक तरी हिंमत दाखवा आयुक्त मॅडम आल्याबरोबर काय कामाचं नाही, स्ट्रिक्ट आहेत, हे करू ते करू. अजून शहर अभियंत्याला एक नोटीस नाही, एका ठेकेदाराला नोटीस नाही. हे चांगलं नाही आयुक्त मॅडम. तुम्ही IAS कशासाठी झाला? हे जनतेसाठी, नागरिकांसाठी. आणि तुमच्यात कारवाईची हिंमत होत नसेल तर सरळ राजीनामा द्यायचा आणि दुसरे चांगले आयुक्त येतील, त्यांनी काम बघायचं. हा आमच्या शहरवासियांच्या वतीने आमचा जो उद्वेग आहे तो तुमच्या मधून मांडतो आहे. जर पुढच्या काळात एवढ्या 10-12 दिवसात मीटिंगमधून ठोस कारवाई झाली नाही तर आम्ही आमचा यांनी अंत पाहू नये. शेवटी यांना प्रतिबच्चू कडूचीच गरज पडणार आहेत का, हे पण तुम्ही तुमच्या चॅनलमधून त्यांना आठवण करून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.